सांगलीतील अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना मिळाले लिफाफा चिन्ह. लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरला होता. यावेळी निवडणूक आयोगाने विशाल पाटील यांना लिफाफा हे चिन्ह दिलं आहे. यांनी नामनिर्देशन पत्र माघारीच्या अखेरच्या दिवशी आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवल्यामुळे महाविकास आघाडीत बिघाडी निर्माण झाली आहे. या जागेवरून महाविकास आघाडीत संघर्ष होता. शिवसेना ठाकरे गटाने डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना अगोदरच उमेदवारी जाहीर केल्यामुळे काँग्रेसमध्ये संताप होता. त्यानंतर काँग्रेसचे विशाल पाटील बंड करत उमेदवारी भरली. पण माजी मंत्री विश्वजित कदमसह काँग्रेसच्या नेत्यांनी माघारीसाठी प्रयत्न करूनही ते फोल ठरले. ठाकरे गटाने संजय राऊत यांनी तीन दिवसाअगोदरच विशाल पाटील उमेदवारी अर्ज मागे घेतील असे सांगितले होते. पण ही माघार झालीच नाही. सांगलीत सात मे रोजी मतदान आहे. विशाल पाटील यांचे बंधू आणि माजी खासदार प्रतीक पाटील यांनी त्यांचा अर्ज मागे घेतला. या मतदारसंघात आता भाजपचे खासदार संजयकाका पाटील, ठाकरे गटाचे डबल केसरी महाराष्ट्र चंद्रहार पाटील व विशाल पाटील यांच्यात तिरंगी सामना रंगणार आहे. एकीकडे माढा मतदारसंघात महायुतीमध्ये बंड झालेले असताना आता महाविकास आघाडीत सांगलीत बंड झाले. त्यामुळे या दोन्ही जागेवर बंडाचा फायदा कोणाला होतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. विशालदादांनी आपली भूमिका कायम ठेवली आहे.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.